गोपाळ नगर येथील श्री मारोती मंदिर यांच्या दरबारामध्ये वज्र पंचधातूची गदा विराजमान. नांदेड शहरालगत असलेल्या सांगवी बुद्रुक भागातील गोपाळ नगर येथे स्थित असणाऱ्या श्री मारोती मंदिर येथे वर्षभरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे वेळोवेळी आयोजन केले जाते. दिनांक 27 मार्च 2025 रोजी गोपाळ नगर येथील हनुमान भक्त हे वज्र पंचधातूची गदा आणण्यासाठी राजस्थान येथील सालासार बालाजी या ठिकाणी रवाना झाले होते. विविध प्रकारचे पाच धातू असणाऱ्या या वज्रपंच धातूची 5.25 किलो असणारी गदा ही दिनांक 31 मार्च 2025 वार सोमवार रोजी गोपाळ नगर येथील भक्त मंडळींच्या हस्ते श्री मारोती मंदिराच्या दरबारामध्ये स्थापित करण्यात आली. यावेळी भक्त मंडळींच्या वतीने "बजरंग बली की जय, सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम" असा यावेळी जयघोष करण्यात आला. पंचधातूची गदा विराजमान करताना यावेळी भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते.
सियावर रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। महारुद्र महाबली पवन सुत हनुमान की जय। जय श्री राम।
आज गोपाळ नगर मारोती मंदिरावर पंचधातूचा बजरंगबलीचा वज्र गदा घेऊन सालासर बालाजी राजस्थान इथून आपण घेऊन आलेलो आहोत आणि आज मंदिरामध्ये विराजमान केलेला आहे. आणि सर्व युवा जितके बी होते त्या सर्व युवांना आपण गोपाळ नगर नांदेड टू राजस्थान असं मोफत घेऊन गेलो आणि आज प्रभूचं गदा हा गोपाळ नगर मारोती मंदिरावर विराजमान करण्यात आलेला आहे. आनंदाची गोष्ट अशी आहे की सर्वच कामं झालेली आहेत कॉलनीमध्ये आणि जे नाही ते कार्य सुंदर सुंदर झालेलं आहे. पण बजरंगबलीच्या दरबारामध्ये पंचधातूचा गदा हा कमी पडू लागला. यासाठी चला म्हणलं की एक सेवा होईल आणि जीवनामध्ये असा हा प्रभूचीच इच्छा होती. आमची काय आता आम्हाला तर एक रस्ता दाखवतात, त्या रस्त्याच्या हिशोबानंच आम्ही सेवा करत राहतो. आणि पंचधातूचा जे गदा आणलेला आहे आज प्रभूच्या दरबारामध्ये विराजमान केलेला आहे आणि सुंदर असा हा गद्यासाठी सर्वांनी योगदान लावलेले आहे. सर्वजण आज सहकारी वर्ग, कॉलनीमधील सर्व भक्तगण, सर्वच आज युवा पिढी पण बजरंगबलीच्या दरबारात हजर झाली. भाविक भक्तांना एकच म्हणणं आहे की येणाऱ्या 12 तारखेला बजरंगबली यांचा जन्मोत्सव आहे. जन्मोत्सव हा शनिवारीच यायला योगायोग आणि त्या दिवशी सर्वांनीच सकाळी मॉर्निंगला 5 वाजता 12 तारखेला महाभिषेक होणार आहे. 6 वाजता ठीक महाआरती होईल आणि सर्व वार्डातील सांगवी प्रभागातील भाविक भक्तांसाठी 10 ते सायंकाळी 4 सकाळी.
महाप्रसाद चुलबंद आयोजित केलेला आहे आणि सायंकाळी ठीक 7 वाजता दीप उत्सव कार्यक्रम आहे. आणि अशा हा भक्तिमय कार्यक्रम 12 तारखेला बजरंगबलीच्या जन्मोत्सव निमित्त आयोजित केलेला आहे. सर्वांना म्हणणं एकच आहे, जी सेवा प्रभूने दिलेली आहे अशी सेवा करावं आणि आपल्या हातून बी अशी सेवा होत राहावं आणि प्रत्येक कार्य आणि कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि कार्यक्रमाचा आनंद घ्यावा, ही सर्वांना विनंती. जय श्रीराम, जय हनुमान.